नमस्कार. JanadarpanNewsच्या माध्यमातून आपण मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, ज्यांचं ओबीसी चळवळीसाठी गेल्या अनेक वर्षापासूनचं योगदान आहे, एवढंच नव्हे तर शाहू फुले आंबेडकर हा पुरोगामी विचार घेऊन जे चळवळीतून अखंडपणे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे एक व्यक्तिमत्व प्रथम नगराध्यक्ष म्हणून मोहोळच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्यांनी काम उभा केलेलं आहे, असे रमेश बारसकर यांना ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, त्याचबरोबर नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, या संदर्भामध्ये त्यांचं रोखठोक मत जाणून घेण्यासाठी आज आपण मोहोळ नगरीमध्ये उपस्थित आहोत. सर्वप्रथम नमस्कार बारसकर साहेब.
नमस्कार.
तर या मोहोळ नगर परिषदेच्या माध्यमातून गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण एक स्वतंत्र पॅनल उभा केला होता आणि एकला चलोरे ही भूमिका घेऊन सुद्धा एक 3 नगरसेवक निवडून आणले. याच्या पलीकडे जाऊन आपण आणखी नगरसेवक कसे निवडून आणू शकता किंवा मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण या नगर परिषदेसाठी कोणती एक नवीन योजना किंवा नवीन आपल्या डोक्यात याविषयी काय आहे हे आम्हाला एकदा सांगावे.
2016-17 मध्ये मोहोळ नगरपालिकेची स्थापना झाली आणि मोहोळ नगर परिषदेमध्ये जवळजवळ 6 पॅनेल त्या ठिकाणी उभा राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पॅनेल, शिवसेनेचा पॅनल, काँग्रेस I, BJP, आमदार रमेश कदम गट आणि मोहोळ विकास आघाडी अशा प्रकारचे 6 पॅनेल उभारलेले असताना देखील या मोहोळ शहरातल्या सर्वसामान्य जनतेने आपल्या गावातलं पोरगं काय तर करू पाहत आहे, त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका इथला महिला वर्ग असेल, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मोहोळ शहरातील व्यापारी असतील, या सर्वांनी नौकी पार्टी असताना देखील मोहोळ विकास आघाडीच्या पाठीमागे आपली शक्ती उभा केली. आपण ज्या पद्धतीने म्हणला तसे 3 नगरसेवक निवडून आले. सत्तेची चावी मोहोळ विकास आघाडीकडे राहिली आणि त्याच्या माध्यमातून नगराध्यक्ष होण्याची संधी अजित दादा यांच्या माध्यमातून मिळाली. नंतरच्या काळामध्ये नगराध्यक्षाचा कार्यकाळ चालू झाला.
30 महिन्यामध्ये म्हणजे जवळजवळ 2.5 वर्षाचा काळ, त्यामध्ये 7 मुख्य अधिकारी बदलले. इंजिनियर कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी दिला गेला नाही. अनेक अधिकारी त्या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेला दिले नाही. होत्या त्या ग्रामपंचायतच्याच कर्मचाऱ्यावर या ठिकाणी काम करण्याची भूमिका बजावली आणि काम करत असताना चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये नगराध्यक्ष असताना देखील या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपानं आंदोलन केले आणि मोहोळ शहराला कधी नव्हे तेवढा निधी या ठिकाणी खेचून आणला. मागील 20 वर्षामध्ये या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता झाला नव्हता. ते नगराध्यक्ष झाल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्ये स्वखर्चातून करून दाखवला. आता त्या रस्त्याची आवश्यकता अवस्थित अशी आहे की 9 वर्ष झालं तो रस्ता करून, पहिले 20 वर्ष त्यांना रस्ता करता आला नाही, एक वर्षामध्ये करून दाखवला. नंतरच्या काळामध्ये 9 वर्ष झालं तरी देखील त्यांचा आमदार असताना, सरकार असताना मोहोळ शहरातला रस्ता करता आला नाही. अनगरला जाणारे रस्ते वर्षाला केले जातात, पण मोहोळ शहरातला मुख्य रस्ता मागील 29 वर्षामध्ये फक्त एकदाच झाला आणि ते रमेश बारसकर यांनी करून दाखवला. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. हायमस्ट दिवे असतील, घंटा गाडी असेल दररोज कचरा गोळा करणारी, पाण्याच्या 2 टाक्या 93 वर्षामध्ये या ठिकाणी मोहोळ शहराला 9 लाख लिटर स्टोरेज क्षमता होती. 93 वर्षानंतर या ठिकाणी मोहोळ शहराला 14 लाखाने प्लस, म्हणजे एक 5 लाखाची टाकी, दुसरी 9 लाखाची टाकी आणि प्रस्तावित असलेली दुसरी 10 लाखाची टाकी, म्हणजे जवळजवळ 23 लाख लिटर पाणी या ठिकाणी क्षमतेनं या ठिकाणी वाढलेलं आहे. मोहोळ शहराला परत दररोज 24 तास पाणी या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारची योजना या ठिकाणी केलेली आहे. मोहोळ शहरात अनेक गल्लीबोळामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत. प्रत्येकाच्या घरात नळ देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक वेगवेगळ्या योजना या मोहोळ शहरामध्ये राबवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. घरकुल धारकाच्या माध्यमातून रमाई घरकुल योजना, वर्षाला 5 घरकुल या ठिकाणी मोहोळमध्ये येत होते, त्यातली जागा नसल्यामुळं काहीतरी अडचण असल्यामुळे 2 परत जायचे. पण या ठिकाणी रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला, चळवळीतला कार्यकर्ता, त्याला सर्वसामान्य कुटुंबाची जाण असलेला कार्यकर्ता, ज्या वेळेला नगरपालिकेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात 452 घरकुल मंजूर झाले, त्यातले एका फक्त मोहोळ नगरपालिकेला 198 घरकुल रमाईचे मंजूर करून आणले, म्हणजे जिल्ह्यातील 40% घरकुल मंजूर मोहोळ शहरासाठी आणले. नंतरच्या काळामध्ये रमाई आवास योजनेच्या माध्यमातून 600 घरकुल झाले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 1400 घरकुल या ठिकाणी झाले. मोहोळ शहरामध्ये जवळजवळ 2000 घरकुलं या ठिकाणी आमच्या माध्यमातून झाले आणि ते काम आमच्या हातचे झालं याचा आम्हाला सार्थ अभिमान. अनेक कामं या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून करण्याचं योजलं होतं. मागच्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मोहोळ शहराच्या विकासाची खडी बसली, पण नंतरच्या काळामध्ये अनगरची नगरपंचायत झाली, मोहोळ नगरपालिकेवर प्रशासक आला आणि प्रशासक आल्यानंतर मोहोळचं कुठलंही इस्टिमेट केलं जात नव्हतं. इस्टिमेट केलं तर तांत्रिक मान्यता त्याला घेतली जात नव्हती, तांत्रिक मान्यता घेतली तर त्याला प्रशासकीय मान्यता घेतली जात नव्हती आणि तो सगळा निधी अनगरला या ठिकाणी वळवण्याचं पाप या ठिकाणी अनगरकरांनी केलं. मोहोळची लोकसंख्या ही 40,000 लोकसंख्या असलेलं शहर, याची पाणी पुरवठ्याची योजना फक्त 43 कोटीची. अनगरची लोकसंख्या 9,000 असलेली अनगरची लोकसंख्या, याची पाणी पुरवठा योजना 80 कोटीची. मोहोळची या ठिकाणी गटरीची योजना 129 कोटीची, अनगरची योजना 179 कोटीची. म्हणजे हा भेदभाव आता नाही तर मागील 40 वर्षापासून माजी आमदार यांनी या मोहोळ शहराबद्दल भेदभाव केलेला आहे. इथलं रजिस्टर ऑफिस नेण्याचा त्यांनी त्या ठिकाणी घाट घातला, इथलं अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी नेलं. या ठिकाणी मोहोळ शहर हे बकास करण्यासाठी मोहोळ शहर हे माळशिरस झालं पाहिजे आणि अनगर अकलूज झालं पाहिजे अशा प्रकारचा काळा डाव त्यांचा या मोहोळ शहराविषयी आहे. त्यामुळे त्यांना खड्यासारखं बाजूला विधानसभेला मोहोळच्या जनतेने या ठिकाणी काढलेलं आहे.
खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून रमेशजी बारसकर हे विकासाचं राजकारण करत आहेत. एकीकडे राजकारणाला राजकारण करत असताना माजी आमदारांनी फक्त आपल्याच भागाचा विकास केला असं मोहोळ बचाव संघर्ष समितीला अनेक नेते म्हणतात, परंतु हे राजकारण करत असताना स्वतः
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545.
26/32, Vinkar वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.